सस्नेह नमस्कार pravinyaparivar. <clears throat> आदरणीय प्रवीण सर आणि सर्व गझलकार बंधू भगिनींना माझा सस्नेह नमस्कार. आजच्या सादरीकरण उपक्रमामध्ये मी एक स्वरचित gajhal सादर करत आहे. मतला बघा की तुझे प्रेम नसले तरी चालते, तुझे प्रेम नसले तरी चालते, पण तुझा जीव घेणा दरारा नको. जरी गारवा पाय वाटेत नाही, मला पोळणारा निखारा नको. पुढचा शेर बघा की जरी वाहणे हा तिचा धर्म आहे, जरी वाहणे हा तिचा धर्म आहे, सदा मुक्ततेने तिला वाहू दे. जरी वाहणे हा तिचा धर्म आहे, सदा मुक्ततेने तिला वाहू दे. वृथा बंधने मग तिला घालणारा, उगा रोखणारा किनारा नको. प्रवासात नाही तुझी साथ आता, प्रवासात नाही तुझी साथ आता, दिशा लाभते मग तसे जायचे. प्रवासात नाही तुझी साथ आता, दिशा लाभते मग तसे जायचे. सतावू नको तू विचारात येऊन, सतावू नको तू विचारात येऊन, जुन्या आठवांचा शिकारा नको. दिखाव्यात नाही पुराव्यात नाही, दिखाव्यात नाही पुराव्यात नाही, तुझे प्रेम हृदयात मी पाहते. दिखाव्यात नाही पुराव्यात नाही, तुझे प्रेम हृदयात मी पाहते. अपेक्षाच नाही तुला भेटण्याची, खुळ्या भावनांचा पसारा नको. आणि शेवटचा शेर मक्त्याचा बघा की मिळालाच नाही इथे बंगला तर स्वकष्टातली झोपडी ही बरी. मिळालाच नाही इथे बंगला तर स्वकष्टातली झोपडी ही बरी. अढळपद असे नंदिनीला मिळावे, अढळपद असे नंदिनीला मिळावे, उगा पिंजऱ्याचा निवारा नको. तुझे प्रेम नसले तरी चालते, पण तुझा जीव घेणा दरारा नको. जरी गारवा पाय वाटेत नाही, मला पोळणारा निखारा नको, मला पोळणारा निखारा नको. धन्यवाद.